आणि म्हणून आता वेगवेगळ्या योजनांचा पाऊस राज्यभर सुरू झालाय. लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा वेगवेगळ्या योजना येत आहेत. मला मित्रांनो या ठिकाणी सांगायचंय, या योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदाराच्या घरामध्ये दीड दोन हजार रुपये महिन्याला टाकण्याचं काम राज्य सरकार करतंय आणि त्या दीड दोन हजाराच्या बदल्यात ते मत विकत घेण्याचा प्रयत्न या महायुती सरकारचा चाललाय. पण आपल्याला मतदार राजाला हे सांगावं लागेल की मतदार राजा, दीड हजार रुपये तुझ्या घरामध्ये ते टाकतायत, पण तुला हे माहिती आहे का की राज्यातल्या पंधरा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा डाव या महायुतीने आखलाय, फक्त निवडणूक आहे म्हणून घोषणा झाली नाही. तुमच्या घरातला एखादा तरुण जर पुण्या मुंबईमध्ये जाऊन राहत असेल आणि तो तर त्याच्या मुलाला शाळेत टाकायचं म्हणत असेल तर गेले दहा पंधरा वर्ष या राज्यामध्ये आरटीई राष्ट्रीय शिक्षण हमी कायद्याच्या माध्यमातून सर्वसामान्य घरातील मुलाला खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळत होता. पण या सरकारने काय केलं, गेले दोन वर्ष आरटीईच्या माध्यमातून जे शिक्षण शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती करायला पाहिजे ती शाळांना दिली नाही. शाळांचे संस्थाचालक म्हणले तुम्ही आम्हाला विद्यार्थ्यांचे पैसे देत नाही, आम्ही त्यांचे ऍडमिशन करणार नाही, तर यांनी पैसे द्यायला पाहिजे. तर ते सोडून यांनी काय केलं अमोल दादा, तर आरटीईची योजनाच बंद केली आणि कायदाच बदलला. आणि त्याच्यामुळे तुमच्या माझ्या घरातल्या गोरगरीब माणसाच्या घरातल्या मुलांना आज खाजगी शाळेत शिकता येत नाही.